आज आपण करतोय कांद्याची भाजी. कांद्याची भाजी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. ज्या भागामध्ये सर्वात जास्त टेम्परेचर असतं उन्हाळ्यामध्ये त्या भागामध्ये अशा पद्धतीची कांद्याची भाजी करतात. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लोखंडाच्या कढईमध्ये कांद्याची भाजी करतोय. त्यासाठी कढई चांगली तापवून घेतली गरम आणि त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक चिमूटभर हिंग घालायचा आणि फोडणी तेल बाहेर उडू नये म्हणून आपण अर्धं झाकण ठेवलेलं होतं. आणि आता आपण कांदे घातलेले आहेत. आपल्याला कांदे लालसर नाही करायचे आहेत. कांद्यामधला जो मऊपणा आहे तो आपल्याला भाजीमध्ये राहिला पाहिजे. आपण आता कांदा व्यवस्थित परतून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. वन फोर्थ चमचा हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालायचे आहे. तिखट तुम्हाला किती आवडतं त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. आणि आपण आता कांदा लसूण मसाला घालतोय. कांदा लसूण मसाल्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घातलेली असते. अशा पद्धतीने सर्व कांदा मध्ये सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि दोन मिनिट अशा पद्धतीने परतून घ्यायचे. विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये उष्णता अतिशय जास्त असते, खूप टेम्परेचर असतं. अशा वेळेला तिकडे बाहेर जाताना उन्हामध्ये कांदा बरोबर घेऊन जाण्याची पद्धत आहे. आता आपण दोन चमचे मीठ घातलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं थोडंसं आणि ज्याच्यामुळे आपण ते त्या पाण्यामध्येच आपण डाळीचं पीठ घालणार आहोत, ज्यामुळे आपल्या भा भाजीला वेगळं वरनं पाणी घालायची गरज पडत नाही. आता आपण डाळीचं पीठ घालणार आहोत म्हणून थोडासा ओ ओवा घालतोय. बऱ्याच जणांना कांदा खाल्ल्यानंतर गॅसेसचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यासाठी अशा पद्धतीने ओवा घालायचा म्हणजे पोट दुखत नाही. बऱ्याच वेळा उन्हामध्ये जेव्हा बाहेर फिरावं लागतं तेव्हा उष्णतेमुळे नाकातून रक्त येतं. अशा असा जर त्रास होत असेल तर कांदा फोडून त्याचा जर वास घेतला तर रक्त यायचं थांबतं. आता आपण डाळीचं पीठ घातलं आहे अर्धी वाटी आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण पा मिठा कांद्याच्या भाजीमध्ये मीठ घातल्यामुळे कांद्याला थोडंसं पाणी सुटलं होतं, त्याच पाण्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करतो. जर कधी चुकून डाळीचं पीठ थोडं जास्ती पडलं तर थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे भाजीमध्ये खूप भाजी जास्ती ड्राय होत नाही.
कांदा हा थंड प्रवृत्तीचा असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कांद्याचं आपल्या आहारामध्ये जर कांदा ठेवला तर आपल्या शरीराला थंडावा मिळतो. तसेच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पचनाच्या समस्या निर्माण होतात. अशावेळी कांदा जर खाल्ला, कांद्याचे तुम्ही कोशिंबीर करू शकता किंवा वेगवेगळे प्रकार करू शकता. कच्चा कांदा जास्तीत जास्त खाल्ला तर जास्ती आणि फायदा होतो. आता आपण एक वाफ द्यायची आहे. वाफ चांगली व्यवस्थित दिली की आपलं डाळीचं पीठ व्यवस्थित शिजतं. क तसेच कांद्यामध्ये से सेलेनियम ही रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतं. कमकुवत रोगप्रतिकारशक्ती ज्यांची असते त्यांना मजबूत करण्यासाठी आपल्या आहारामध्ये आपण कांदा नियमित वापरला पाहिजे. उन्हापासून जर संरक्षण करायचं असेल तर आपल्या आहारामध्ये नियमित कच्चा कांदा किंवा अशा वेग कांद्यांच्या वेगवेगळ्या भाज्या खा. कांद्यामध्ये vitamin A, vitamin B six, B complex आणि सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणामध्ये असतं. अशा पद्धतीचं आपली कांद्याची भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. याच्यावर आपण मस्तपैकी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे आणि ही भाजी आपण भाज भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो. उन्हापासून संरक्षण होण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर कवठाच्या वेगवेगळ्या रेसिपीज तसेच कैरीचं पन्हं, मिल्कशेक अशा रेसिपीज आणलेल्या आहेत. चॅनलवरच्या माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.